मित्रांनो नमस्कार, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत मुंबईतील पश्चिम उपनगरातील दहिसर येथे मंडपेश्वर लेणी पाहण्यासाठी. अगदी मुख्य रस्त्याच्या बाजूलाच या मंडपेश्वर लेणी आहेत. आमचे इतिहास तज्ज्ञ मित्र नवीन म्हात्रे सरांनी आम्हाला खूप छान माहिती दिलेली आहे. माझ्यासोबत आहेत माझे मित्र अजित वर्तक सर. हे इतिहास तज्ज्ञ आहेत, तसेच त्यांना हिंदू संस्कृतीबद्दल अतिशय आत्मीयता आणि प्रेम आहे. त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊच या. तर चला आपण सुरुवात करूया मंडपेश्वर लेणीच्या पाहणीसाठी, दर्शनासाठी.
शिवाचं सगळ्यात सुंदर स्वरूप ते म्हणजे नटराजाचं शिव, नटराज शिव असलेलं ते स्वरूप आहे. शिवाला 8 हात आहेत, 8 हातांचा शिव आहे आणि त्या शिवाच्या हातामध्ये 8 वेगवेगळ्या प्रकारची आयुधं असतात किंवा मुद्रा असतात. आता ह्या ज्या पहिल्या 2 हातांच्या नृत्य करण्याच्या त्या मुद्रा आहेत त्या आता भग्न आहेत, पण कोणी एकेकाळी तिकडे त्या होत्या. त्याच्यात बाजूला हा एक हात आहे, या हातामध्ये त्रिशूळ होता आणि त्रिशूळाच्या वरती तो नाग आहे बघा, असा वरती लपेटलेला आहे. ज्यावेळी नटराज शिवाची मूर्ती दाखवली जाते त्यावेळी त्याच्या हातात वेगवेगळ्या प्रकारची आयुधं असतात. उदाहरणार्थ एकामध्ये अग्नी असतो, नाग असतो, परशु असतो. काय काय वेळेला नृत्य करण्याच्या 2 मुद्रा असतात किंवा काही ठिकाणी हात असे सोडलेले असतात. वरचा हात बघा नुसता असा सोडलेला आहे आणि त्याच्या हातातून त्याचा शेला बाहेर पडलेला दिसतोय. हा शिवाचं हे स्वरूप जे आहे, थांबा थोडं मागे, शिवाचं हे जे स्वरूप आहे हे सुंदर असं स्वरूप आहे. त्यामुळे ते बघण्यासाठी म्हणून स्वर्गातले अप्सरा, विविध गण, गंधर्व हे सगळे आलेत, ते आपल्या वरच्या भागात बघायला मिळतात. तिथे बघा ते ढगातून आलेत, असे खाली ते ढगांचं ढग दाखवलेत. त्याच्या बाजूला जसे देवगण येतात किंवा अप्सरा, इंद्र हे सगळे येतात, त्याचबरोबर ब्रह्मा आणि विष्णू हे सुद्धा त्याचं स्वरूप बघायला आलेत. आता वरच्या कोपऱ्यात आपल्याला तिकडे अप्सरा म्हणजे गंधर्वांच्या बाजूला विष्णू बघायला मिळतो. त्या विष्णूमध्ये असा एक तिकडे जो गरुड दाखवलाय तो मानवी स्वरूपात दाखवलाय. आपल्याला नॉर्मली पक्षी म्हणून बघायची सवय असते, पण तो मानवी स्वरूपात दाखवलाय आणि त्या गरुडाच्या वरती तो विष्णू बसलाय आणि त्याच्या हातात त्याची जी स्पेशल आयडेंटिटी असते म्हणजे शंख, चक्र, गदा, पद्म हे सगळं त्यांनी त्याच्या हातात दाखवलंय.
स्ट्रक्चर आहे ते काय? ती गदा आहे, ती गदा आहे.
हा, ती गदा आहे, गदा गदा आहे, बाजूला चक्र आहे. अशीच
गदेच्याच बाजूला खाली काय हातामध्ये काय असेल? हे चक्र आहे का?
इथे गदाच पकडली आहे ती.
गदाच पकडलेली
हा, गदा पकडली.
हा, एक हात अभय मुद्रेत वगैरे सगळं असतं, चक्र आहे, पण तो विष्णू आहे. त्याच्या बरोबर खाली आपल्याला पार्वतीच्या दासदासी किंवा तिच्या मैत्रिणी बघायला मिळतात.
मैत्रिणी.
पार्वतीच्या मैत्रिणी या बघायला मिळतात.
ही डोक्यावर ही केशरचना दाखवली का? ही असा पुरस्कार
हा हा, केस बांधण्याची पद्धत आहे ती.
हेअरस्टाईल आहे देवाची.
हेअरस्टाईल म्हणजे हे जे गोल केलं ना, गोल, तो केसांचा गोल केलाय, केशरचना.
हा, आंबाडा बांधलाय त्याने, आंबाडा बांधलाय इन शॉर्ट.
हा अंबाडा दाखवलाय.
इथे आपण आलात ना तर इथे सुद्धा यक्ष आणि गंधर्व आहेतच, पण त्याचबरोबर खाली गणपती दाखवलाय. आता तो गणपती का दाखवलाय? गणपती ज्यावेळी, आता बघा आपण 5व्या शतकात आहोत, ज्यावेळी शैवांचं साम्राज्य आहे किंवा शैवांचं पंथ सगळ्यात मोठा आहे, त्यावेळी गणपती उपदेवता म्हणून येतो. शैवांच्या परंपरेतला उपदेवता म्हणून येतो. हा, आणि तो काय दाखवलाय? तो गणांचा अधिपती म्हणून दाखवलाय. गणपती आहे, त्याच्या बाजूला विविध गण आहेत. आता हा एक गण आहे. आता हा गण शिव ज्यावेळी नृत्य करतो त्यावेळी त्यांना जे विविध गण साथ देतात व वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य वाजवून, त्याच्यामधलं हे टाळसारखं वाद्य वाजवतंय.
ती ताज ती बाई आहे ना, तिचा चेहरा बघा अखंड आणि इंटॅक्ट आहे, अजूनही इंटॅक्ट आहे, त्याला काही डॅमेज केलेलं नाही आतापर्यंत.
हा, इंटॅक्ट आहे, बरोबर. हा, त्याच्या खाली हा वाद्य वाजवणारा गण आहे.
सुंदर दिसतोय चेहरा. अच्छा,
हा, म्हणजे मृदुंग असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारची वाद्य आहेत ती तो वाजवतोय आणि शिवाला त्याचा गण सुद्धा नृत्य करण्यामध्ये साथ देतोय. असं दाखवणारा हा सगळा अख्खा एक मोठा शिल्पपट आहे.
आणि त्याचा हा पाय आहे का खाली?
हा, तसे पाय वगैरे सगळे तुटलेत, पण हो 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 हो, पायच आहेत ते, पायच आहेत, पायच आहेत, पाऊलच आहे.
हे पण पायाची बोटच दिसतात. तो पायच आहे, तो पाऊल आहे, ते पाऊल.
पोर्तुगीज पिरियडमध्ये काय झालं माहिती आहे, ज्यावेळी कलचुरींचा किंवा कलचुरींच्या काळात किंवा नंतरच्या काळात ही लेणी पूर्ण चांगली होती. त्याच्यानंतरच्या काळात 1534 नंतर आक्रमण झाली पोर्तुगीजांची आणि या साष्टीच्या बेटावर त्यांनी आपलं साम्राज्य उभं केलं किंवा राज्य उभं केलं आणि त्यांनी धर्मप्रसार करायला सुरुवात केली. आणि ज्यावेळी धर्मप्रसार होत होता आणि या मंदिराचं रूपांतरण चर्चमध्ये ज्यावेळी व्हायला सुरुवात झाली किंवा प्रार्थनागृहात, त्यांच्या प्रार्थनागृहात म्हणून व्हायला सुरुवात झाली, त्यावेळी त्यांनी काय केलं तर मूर्त्या तोडून टाकल्या. बघा, याचे हातपाय तोडलेत, हात तोडलाय, इकडचे काही भाग तोडलेत, दोन्ही पाय तोडलेत आणि इथे एक मोठा पडदा लावला. पडदा म्हणण्यापेक्षा लाकडाचं एक स्ट्रक्चर उभं केलं.
अच्छा, हो काय?
हा, लाकडाचं स्ट्रक्चर उभं केलं, त्याच्या खुणा आपल्याला वरती दिसतात बघा.
ते पोकळ केली ती.
हा, म्हणजे एक एखादा लाकडाचं स्ट्रक्चर जर तुम्ही समजा त्या भागात लावलं तर तुम्हाला हा नटराज दिसणार नाही, बरोबर? म्हणजे मंदिराची एक खूण पुसली गेली, बरोबर? आणि जी मगासपासून मी बोलतोय लकुलिश लकुलिश आचार्य लकुलिश, तो लकुलिश हा बघा इकडे. लकुलिश,
फ्लॅश टाकला.
लकुलिश म्हणजे ज्याच्या हातात लगुड असतो आणि हा लगुड म्हणजे दंड थोडक्यात म्हणून, तर तो लकुलिश आहे.
लकूड. लगूड म्हणजे दंड. अच्छा.
आणि याचे बरेचसे शिष्य वगैरे दाखवले असतात, पण इथे शिष्य दाखवले नाहीत.
अच्छा.
शिष्य बघायचे असतील तर आपल्या जोगेश्वरीत जायला लागतं.
मंडपेश्वर लेणीमध्ये मुख्य दरवाजाच्या बाजूला हा शिलालेख उपलब्ध आहे आणि तो सुस्पष्ट दिसतो. हे बघा, ही मुख्य लेणी आहे. मुख्य लेणीच्या जो नंदी आहे, शैव लेणी आहे आणि नंदी बघा, हा खंडित नंदी आहे. नंतरच्या काळात नंदीची स्थापना केलेली आहे, पण जो ओरिजिनल जो नंदी आहे तो खंडित आहे. आतमध्ये आपण जाऊया. ही बघा, ही पिंड आहे, सुस्पष्ट दिसत आहे. बरेच भक्त मंडळी इथे अभिषेक करत आहे.
अनुग्रह शिष्य वर्ग पर फैली जग कीर्ति. ओम जय दक्षिणामूर्ती.
मंडपेश्वर लेणी येथे गेल्यावर प्रथम दृष्टीत पडते ते दगडात कोरीवकाम केलेली लेणी. प्रथम आपण डावीकडे गेलो की नटराज शिवाची सुंदर कोरीवकाम केलेली लेणी आहे. नटराजाची मूर्ती पोर्तुगीजांनी भग्न केलेली आहे, त्यामुळे मनाला अतिशय क्लेश होतो. मंडपेश्वर म्हणजे शिवाचे मंडप. येथे शिवलिंग आहे, नटराजाची मूर्ती आहे, पेशवेकालीन शिलालेख आहे. पोर्तुगीजांचा अत्याचार खूप वाढला तेव्हा बांद्र्याच्या अंदुरकर नाईक मंडळींनी पेशव्यांना विनंती केली की इथला हिंदू धर्म वाचवायचा असेल तर स्वारी करा, आम्हाला जीवदान द्या. पोर्तुगीजांच्या आदेशानुसार ख्रिश्चन धर्म स्वीकारा किंवा ताबडतोब इथून निघून जा. भिवंडीतील येथील अंजूर येथे काही मंडळी बांद्रा सोडून कायमची भिवंडी अंजूर येथे स्थायिक झाली होती. 1739 साली थोरले बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसईवर स्वारी केली आणि पोर्तुगीजांवर विजय मिळवला. मंडपेश्वर साष्टी हा भागही मुक्त झाला. मंडपेश्वराच्या शिळेवर जाण्यासाठी एक पायवाट आहे. वर गेल्यावर खाली शिवमंदिर आहे.
वरच्या भागावर पोर्तुगीजांनी अगदी एक्झॅक्ट वरच्या बाजूला शिवलिंगाच्या वरती वेदी तयार केली, चर्च तयार केलं, शिवमंदिर झाकून चर्च तयार केले गेले. चिमाजी आप्पा होते म्हणून तेथे शिवमंदिर मुक्त झाले. कोणे एकेकाळी इथे पोईसर नावाची नदी वाहत असे. बोरिवली नॅशनल पार्क ते मार्वे म्हणूनच पोईसर चर्च येथे म्हटले जाते. शैव पंथात लेणी, नदी, स्मशानभूमी असते. अर्थात मंडपेश्वर शैव लेणी आहे, बाजूला नदी आहे व स्मशानभूमी आहे. पण पोर्तुगीजांनी हिंदू धर्माच्या स्मशानभूमीचे रूपांतर ख्रिश्चन दफनभूमीत केले. शिवमंदिराचे रूपांतर चर्चमध्ये केले. आज मंडपेश्वर शिळेच्या बाजूला ख्रिश्चन दफनभूमी आहे. कोणे एकेकाळी ही लेणी सैनिक वापरायचे आणि त्यावेळेला सैनिकांची सेवा शुश्रूषा करण्यासाठी व सैनिकांना राहण्यासाठी ह्या लेणीचा उपयोग केले गेलेला आहे. इथे बघा, नंतरच्या काळात हे क्रॉस बनवलं गेलेलं आहे आणि वरती देवदूतांच्या मूर्त्या आहेत. इथे खाली विहीर आहे, वॉटर स्टोरेज आहे, पाण्याची सुद्धा सोय इथे केलेली आहे.
गुरु बिन विपदा बहुत सही. हरि के रंग है मन नहीं राता, हरि के रंग है मन नहीं राता. मानत नाही कही, गुरु बिन विपदा बहुत सही. सतसंगत हरि सुमरन नाही, सतसंगत हरि सुमरन नाही, विषय भोग रत रहती.
मोह क्रोध अभिमान जनित दुख, मोह क्रोध अभिमान जनित।
तर हा सगळी वरची जागा आहे ना, ही सगळं आपण स्ट्रक्चर बघतोय ना, तिकडे हे व्हायचं. काय काय वेळेला ह्या काउन्सिलिंग, हां काउन्सिलिंग, धर्मशिक्षण, ब्रेन वॉशिंग जे काय म्हणाल ते, पण या वयात किंवा या वास्तूत ते सगळं झालं पोर्तुगीज पिरियडमध्ये.
मी सात्विक पेंडकर. नवीन म्हात्रे याने जो हेरिटेज वॉक घेतला मंडपेश्वर लेणीचा, तो अतिशय छान आणि स्तुत्य उपक्रम आहे. कारण असं की मंडपेश्वर लेणी ही बोरिवलीमध्ये एक शैवपंथाची लेणी इथे आहे हे कोणाला माहीत नसतं. आणि तो ज्या प्रकारे इत्थंभूत माहिती देतो, म्हणजे पार तिच्या निर्मितीपासून ते तिच्या विकसनापासून ते तिच्या अंतापर्यंत सगळी माहिती तो देतो. आणि त्याचं वैशिष्ट्य असं की मुंबईत त्याचं ठिकाण आणि त्याचं महत्त्व, त्याचं कारण काय, किंवा परकीयांचं जे आक्रमण झालं याच्याबद्दलचे पुरावे काय, हे सर्व त्यांनी इथे सांगितलं. आणि एक लहान गुफेचा, एक म्हणजे लहान लेणीचा एक मोठा इतिहास आमच्यासमोर त्याने उलगडून सांगितलं. याच्याबद्दल त्याचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
माझं नाव तीर्था उपेंद्र पंडित. मी कॉलेजची स्टुडंट आहे आणि मला इतिहास वगैरे या गोष्टींची प्रचंड आवड असल्यामुळे, म्हणजे तसं नेहमी मी या रस्त्याने ट्रॅव्हल करते, पण मला कधी या रस्त्याचा म्हणजे हे मंडपेश्वर लेणी ज्या आहेत त्याचा इतिहास वगैरे काहीही माहिती नव्हतं. मुळात आज जो हेरिटेज वॉक झाला त्यामुळे आता जेव्हा पण मी या रस्त्याने येईल तेव्हा मला हे सगळं लक्षात येईल की इथे हे कसं शैव मंदिर होतं, मग त्याचं रूपांतरण झालं, काय काय झालं, ते सगळं लक्षात ठेवता येईल आणि सांगता येईल. म्हणजे खूप छान वाटला हा हेरिटेज वॉक, खूप माहिती मिळाली.
अजित वर्तक, गोरेगाव पूर्वेहून आलो आहे. एक आठवड्याभरापूर्वी मला मंडपेश्वर हेरिटेज वॉक ह्याची माहिती मिळाली आणि लगेचच यायचं ठरवलं. आणि मंडपेश्वरचं साधारणपणे मला एक्झॅक्टली आठवत नाही, पण एक 15 वर्षापूर्वी किंवा कदाचित इकडे तिकडे असेल, एक मोठं आंदोलन झालं होतं की हे मुळात हिंदूंचं मंदिर आहे, कारण वरतून पूर्ण चर्चचं आक्रमण आजही आहे. म्हणजे आता ज्याप्रमाणे म्हात्र्यांनी सांगितलं की पोर्तुगीजांनी जेव्हा आक्रमण केलं तेव्हा पहिले 20 वर्ष त्यांनी नॉर्मल काढली, पण नंतर अत्याचार करून जिथे जिथे देवळं होती, म्हणजे आता हे मंडपेश्वर म्हणजे आज ते नावाचा पण उलगडा झाला मला की मंडपात असलेलं शिवाचं मंदिर, आणि तो मंडप त्यांनी कसा होता तो दाखवलं. त्या मंडपाचं त्यांनी एक प्रकारे परिवर्तन करून त्याची चर्चची जी स्टँडर्ड आतला गाभारा असतो किंवा चर्चचं जे काही आतलं असतं रूप, ते कसं केलं, इथे आपल्या जुन्या भिक्षुकींसाठी जी दहनभूमी होती किंवा आपल्या ते काय जे म्हणतो अंत्यसंस्काराची भूमी होती, त्याच्याऐवजी त्याची सिमेट्री कशी झाली, असं त्यांनी हळूहळू एक एक कसं परिवर्तन केलं. म्हणजे एखादं असतं तो आक्रमक करतो, सगळंच उद्ध्वस्त करतो, पण ह्याच्यात त्यांनी असं केलं आहे की असं कोणाला वाटू नये की हे पूर्वी मंदिर होतं, कोणाला तरी उलटं वाटावं, अशा प्रकारचं झालं आहे. आणि तो सगळा लढा मी ऐकला होता, वाचला होता, तेव्हा काय लढ्यात सहभागी होता झाला नव्हता, तर मंडपेश्वर ऐकल्या ऐकल्या मी ते लगेच रजिस्टर केलं होतं. आज त्याची सगळी इत्थंभूत माहिती मिळाली, अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि त्यांनी जसं सांगितलं की याची सुरुवात खरी तर जोगेश्वरीच्या ज्या गुंफा आहेत, जी शैवपंथीय पशुपती हा जो संप्रदाय किंवा ती जी पूजा पद्धती पाळणारे होते, तर ते जोगेश्वरी ते मग दुसरं वसईचं खरं नाव साष्टी होतं, तेही आज त्यांच्या उल्लेखातनं कळलं. वसई आणि साष्टी म्हणजे दुसरं आहे, मला माहिती होतं की हा पण कोकणातला भाग आहे, पण आज हा भाग आपला कोकणातला कसा ह्याचाही उलगडा झाला. आणि जे काही आत्ता थोडं बहुत आपलं मंदिर राहिलं आहे ती सगळी त्यावेळेला आपल्या मराठ्यांनी, पेशव्यांनी, चिमाजी अप्पांनी जी इथे लढाई केली, पोर्तुगालांचं जे आक्रमण होतं ते पुन्हा तो ताबा आपल्याकडे मिळवला, ह्याच्यामुळे झाला आहे. हा सगळा आपला इतिहास आहे. हा इतिहास आपला खरा आताच्या नवीन इतिहासाच्या पाठ्यपुस्तकात यायला हवा आहे, तो नसल्यामुळे मग फक्त अशा कुठल्या तरी हेरिटेज वॉकमधनंच तो आपल्याला मिळाला आहे. अधिकाधिक शाळांच्या विद्यार्थ्यांना इथे आणलं पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करू आणि असे अधिकाधिक वॉक आपण अनुभवले पाहिजेत. धन्यवाद.
मेरा नाम प्रिया है और मैं एक टैरो कार्ड रीडर हूँ और मुझे पुराने जगह, historical place, heritage place, UNESCO heritage sites, पुराने केव्स या फोर्ट्स, पैलेस, ये सब देखना बहुत पसंद है। और मैं बहुत टाइम से mandpeshwar caves आना चाहती थी अब, और नवीन जी ने ये हिस्टोरिकल टूर ऑर्गेनाइज़ किया। उन्होंने बहुत सारा इन्फॉर्मेशन दिया है। बहुत सुंदर केव्स है और मुंबई सिटी के अंदर ही है, बीचों बीच है। और उसकी जानकारी में उन्होंने बताया कि किस टाइम, एक टाइम पे ये एक बहुत सुंदर शिव मंदिर था, फिर पोर्चुगीज़ की रूल थी और उसके ऊपर एक सिमेट्री भी है और बहुत सारा हिस्टोरिकल उन्होंने चीज़ें बताई। chimajiappa जो एक मराठा वॉरियर थे, उन्होंने कैसे रिकॉन्क्योर किया इस mandpeshwar caves को और वापस शिव मंदिर, शिवलिंग की स्थापना की। तो बहुत अच्छा टूर था, उन्होंने बहुत सारी जानकारी दी, बहुत अपना समय दिया, मुझे बहुत अच्छा लगा। धन्यवाद।
मैं एक टैरो कार्ड रीडर हूँ और मैं ज्योतिष भी मैंने सीखा है, वास्तुशास्त्र भी सीखा है और मैं एस्ट्रोसेज ऐप में बहुत साल से काम करती हूँ. मैं ज्योतिष, वास्तु, टैरो ये सब मिक्स करके लोगों को जानकारी देती हूँ, मदद करती हूँ उनकी. धन्यवाद.
मी अशोक कुडाळकर. माझं नवीन सरांबरोबर दुसरा हेरिटेज वॉक आहे. चिमाजीने आपण हे जिंकलं होतं ना, त्याचा शिलालेख आहे या मंडपेश्वर मंदिरामध्ये आहे आणि तो पण शिवकालीन भाषेमध्ये आहे. आणि सरांचे आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
जय मंडपेश्वर.
मित्रांनो, आजच्या मंडपेश्वर लेणी हेरिटेज वॉकमध्ये श्रीयुत नवीन म्हात्रे सर यांनी अनमोल मार्गदर्शन केलेलं आहे. अजित वर्तक सरांनी सुद्धा खूप छान माहिती दिलेली आहे. सात्विक पेंडकर साहेब हे सुद्धा खूप उत्तम इतिहासतज्ज्ञ आहेत. Tarot card reader Priya madam, Tirtha Upendra Pandit madam आणि अशोक कुडाळकर सरांनी खूप छान सहभाग घेतलेला आहे. मित्रांनो, आजचा हा मंडपेश्वर लेणीचा हेरिटेज वॉक तुम्हाला कसा वाटला कृपया अवश्य कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.